एक तर फार तर देवा हो देवा गणपती देवा तुमसे बडकर कोण, स्वामी तुमसे बडकर कोण.
चला मॅडम. नमस्कार, मी नम्रता. मराठी वूडमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वत्र गणपती बाप्पाचा जल्लोष सुरू आहे आणि आपल्या आजच्या या गणपती बाप्पा विशेष भागात दिग्दर्शक आणि लेखक नितीन सुपेकर आणि त्यांच्या अर्धांगिनी नेहा सुपेकर आहेत. स्वागत आहे मराठी वूडमध्ये.
नमस्कार.
तर काय सांगाल, यंदाच्या गणपती बाप्पाचं विशेष काय आहे?
गणपतीची आम्ही वाट दरवर्षी फार आतुरतेने पाहतो, कारण ते 10 दिवस जी प्रसन्नता घरामध्ये येते तुमच्या आणि जे वाईब्स येतात, आणि मला असं वाटतं की ते आरोग्य, आनंद आणि सगळ्याच गोष्टी बाप्पा घेऊन येतो. त्यामुळे ते आतुरता असे असे आम्ही प्लॅन काय करत नाही, जे त्यावेळी उत्स्फूर्त सुचतं ते आम्ही त्यावेळेस करून टाकतो.
मॅडमचं काय म्हणणं आणि
नाही, आम्ही तसंच आहे, उत्स्फूर्तपणे मूर्ती पाहिल्यानंतर मग आमचं ठरतं की अरे आता काय करायचं आहे. आणि मूर्ती पाहताना सुद्धा आम्ही तिचे डोळे, ती कशी पाहते, आमच्याकडे बघते का, आम्ही जिकडे असं. <chuckles>
बोला काय हां.
उंदीर असो किंवा पितांबर असो, सोंडेचं ह्या यामा
हं.
हां.
दुर्वा ठेवतात का, बरेच जे काय आपले मूर्तीमधली धारणा आहे किंवा जे काय आपल्या ग्रंथांमध्ये मांडून ठेवलेलं की मूर्ती घरातली कशी असावी, त्या सगळ्या गुणधर्मांना मॅच करणारी मूर्ती शोधतो पहिले तर.
हं. बरं. आणि सर, तुम्ही आम्हाला मराठी चित्रपटसृष्टीला अनेक असे नवीन चित्रपट दिले, तर गणपती बाप्पाविषयी काही चित्रपट वगैरे बनवण्याचा काही मानस?
असं माझं कसं आहे ना, असं कुठलं ध्येय धरून मी सिनेमात लिहित नाही. तो त्या त्यावेळेसचा विचार, मूड आणि कनेक्ट व्हायला लागतं मला सब्जेक्टशी. माझे मी काय काय कॉन्सेप्ट, मी माझ्या 8-10 कॉन्सेप्ट लिहून ठेवलेले ऑलरेडी, पण त्या वर्षीचा सिनेमा कुठलाही मला माहीत नसतं त्या 8पैकी, किंवा नवीन पण येतो. आता आटपाडी नाईट जेव्हा मी लिहिला त्यावेळेस ऑलरेडी 6 स्क्रिप्ट होत्या माझ्याकडे, माझ्या स्वतःच्या.
बरं. हां.
पण मला असं वाटलं की नाही, मला हे आत्ता नाही करायचं आहे फिल्म्स, कारण आत्ता तो झोन नाही वाटत आहे माझा. आणि सडनली मला आटपाडी नाईटची कॉन्सेप्ट आठवली, सुचली मला, आणि मी म्हणलो की आपण ह्याच्यावरती फिल्म करायला पाहिजे. सो मी त्या कॉन्सेप्टला घेऊन सिनेमा बनवला. जेव्हा आम्ही सरला एक कोटी करत होतो तेव्हा आटपाडी नाईट्स 2 करावं हे डोक्यात चाललं होतं, किंवा अजून माझे काही सिनेमे आहेत ते माझ्या डोक्यात होतं की आपण हा सिनेमा करावा.
हं.
पण वन फाईन डे मला सरला एक कोटी सुचला. मला असं वाटलं की अरे हा पण जुना सब्जेक्ट होता माझा, पण माहीत नाही तो डोक्यात कसा आला आणि मला करावंसं का वाटलं. मला आता गणित नाही माहिती की त्याला काय ठोस रिझन नाही आहे, काही कारण घडलं नाही असं माझ्या आयुष्यात.
हां, हां.
वाटलं असंच की अरे हा सब्जेक्ट जरा आत्ता मी न्याय देऊ शकतो आणि समाजाला गरज वाटते मला.
हं.
आणि मी कुठलाही सिनेमा करताना मी खूप प्रयत्न करतो की मागील 5 वर्षात कोणते कोणते सिनेमे आलेले आहेत की ज्यामध्ये आपला सिनेमा वेगळा आहे. कारण काय होतं की देमार सिनेमे बॅक टू बॅक बनवले जातात.
अच्छा.
सैराटनंतर लव्ह स्टोऱ्या बाहेर आल्या, मुळशी पॅटर्ननंतर गँगवॉर फिल्म्स बाहेर यायला लागल्या,
हं. हं.
टकाटक नंतर ॲडल्ट कॉमेडी बाहेर आली. आता शिवाजी पर्व सुरू झालेले आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनीवरती सिनेमे बनायला लागलेले आणि तोकड्या बजेटमध्ये आपण ते धाडस करतोय.
ओके. हो, हो.
म्हणजे मी कालच छावाचा ट्रेलर बघितला आणि मला फार भारी वाटलं ते की करायचं तर ह्या लेवलला करा, उगाच रंगमंच, हां रंगमंच तुम्ही पडद्यावर नका आणू.
हं, हं. हे द्यावं तर सुंदर द्यावं प्रेक्षकांना. हां.
त्यातल्या तर आपल्याकडे उत्तम काम दिग्पाल लांजेकर खूप चांगलं काम करतात ते, त्यांचं काम मला आवडतं आहे आणि अभ्यासपूर्वक काम आहे. महाराजांवरचं इतकं अभ्यासपूर्वक काम दिग्पाल लांजेकर इतकं चांगलं कोणी करत नाही आपल्याकडे.
कालच आपल्याकडे ते सेलिब्रिटी गणपती बाप्पामध्ये होते.
अरे वा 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 वा, मला दिग्पाल सरांचं काम मला फार, ते माझे चांगले मित्र पण आहेत आणि मला त्या माणसाबद्दल एक ऑनेस्टी वाटते.
त्यांचे हो, हो, सुंदर काम आहे त्यांचं.
मला माहीत नाही, तो is very honest. ते कुठेही कुठल्या पद्धतीने तो माणूस करप्ट नाही वाटत आहे.
येस, हो.
सो गणपती बाप्पावर सिनेमा बनवायचा म्हणजे नवरा माझ्या नवसासारखा किंवा अष्टविनायक सारखी एक फिल्म आली होती की ज्याच्यामध्ये पूर्ण महिमा नव्हता वापरला <clears throat> किंवा प्रवीण तरडेने एक फार छान सिनेमा बनवला होता ह्याच्यावरती, स्वामी समर्थांवरती.
हां, हां, हां. बरं. हो, देऊळ बंद.
देऊळ.
तशा टाईपचं काहीतरी असेल, पण आउट अँड आउट मला वाटत नाही की गणपती बाप्पावर काय पिरियडिक बनवेल.
हां.
त्यांच्या महिमाला घेऊन किंवा त्यांच्या प्रभावाला घेऊन जर काय सुचलं मला आणि त्याचं मला वाटतंय की ते फार पूरक आहे, तरच मी सिनेमा बनवेल.
हां. हां.
अन्यथा मी बघतोय, बाकी त्यांचे आशीर्वाद असावे त्यांना.
अच्छा. <chuckles> बरं, बरं, बरं. आणि Ganesh उत्सवातल्या खास काही आठवणींपैकी काय सांगाल? ते खूप असं एकदम डोळ्यासमोर आहेत.
खूप आठवणी आहे असं. हां हां, खूप आहे.
काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
<clears throat> मी ना एक चाळवाजा सोसायटीसारखी होती आमची, म्हणजे ती सोसायटी होती, परंतु खूप लोक एकोप्याने राहायचे आणि पुण्यातलंच गोकुलनगर साईडला.
कुठे पुण्याचेच मूळ की? हां, हां. हां, हां.
सो व्हायचं काय ना की आम्ही लहान लहान मुलं ते मंडळ स्थापन केलं होतं. त्यावेळी मी I don't think, मला असं वाटतं की मी 5, 6वी 7वीला असेल मी, सो का 4थी 5वीला. सो आम्हीच हातगाडीवरून गणपती आणायचा, आम्हीच ते ताडपत्री बांधायची, आम्हीच सगळ्या गोष्टी जुळून आणायचो.
हं. हां.
सो ती गंमत होती त्यामध्ये की आम्ही पावसात भिजत ते खड्डा खोदायचं, ते बांबू लावायचे आणि ताडपत्री बांधायची.
लहानपणीची. हं. तर अगदीच आपण आता तुमच्यासाठी एक छोटंसं रॅपिड फायर घेणार आहोत आमच्या प्रेक्षकांसाठी. तुम्हाला तर सगळं माहिती असणारच, पण एक छोटीशी गंमत म्हणून आपण एक <laughs>
नाही नाही, असं काही नाही. हो हां, पौराणिक प्रश्न फार भीती वाटते मला, कारण इथं चुकलं की लोक क्षमा नाही करत आणि मला आधी क्षमा मागतो, मे बी मी चुकू शकतो. सो जितकं मला जमेल मी सांगेल. हां, तुम्ही विचारा.
बर, गणेशाची सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती कोणी लिहिली?
स्वामी रामदास समर्थ.
समर्थ रामदास स्वामी.
रामदास स्वामी, सॉरी, पहिलं मी आधीच बोललेलो आहे म्हणून मी आधीच माफी मागितली.
हां. <laughs> हरकत नाही. आणि आता गणपतीनं कोणता ग्रंथ लिहिला?
हां, हे माहिती आहे मला, महाभारत लिहिला होता गणपतींनी.
वा वा. <laughs> आणि आता अष्टविनायक गणपतींची नावे.
ते
मोरगाव,
हम्म, हम्म.
मोरगाव आहे,
महाड आहे, पाली आहे,
हां, हां.
पाली आहे, ओझर, हां,
ओझर आहे,
हां, सिद्धटेक
Siddhatek.
Siddhatek.
एक झालंय.
Yes yes, thank you very much.
<laughs> आणि आता गणपती बाप्पांचं एखादं गाणं आमच्या प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ दे.
अरे बापरे, गणपती बाप्पांचं एक तर फार तर देवा हो देवा गणपती देवा तुमसे बडकर कोण, स्वामी तुमसे बडकर कोण.
वा. चला मॅडम, सुरू.
हे गाणं, हा हे गाणं I think किती तप, किती श्रद्धा, किती दशक हे गाणं आम्ही ऐकलेलं आहे.
हं.
जेव्हा आम्ही तेव्हा एकच गाणं होतं, तेव्हा आता गणपतीचे हजारो गाणी आहेत, पण तेव्हा हे एकच गाणं प्रत्येक मंडळात, प्रत्येक ह्याच्यात हे एकच गाण्याने सुरुवात व्हायची आमची.
हं. बर बर.
आता खूप गाणी आली गणपतीमध्ये. गागणीपतमधलं गाणं पण फार सुंदर गाणं आहे, किंवा सचिन सरांच्या पिक्चरमधले पण दोन सिनेमात मला गणपतीचे गाणे होते. एक मला असं वाटतं अशी बनवाबनवीमध्ये एक गाणं होतं आणि एक गाणं अजून एका पिक्चरमध्ये होतं त्यांच्या, दोन पिक्चरमध्ये.
हं.
एक तर त्यांनी अष्टविनायकावर पिक्चरच बनवला, तर तो त्यातही गाणं होतं गणपती बाप्पावरती.
हं, हं, हं. बर. आता पुढचा प्रश्न की गणपती बाप्पाविषयी विशेष प्रेम दाखवलेले चित्रपट 5.
5 चित्रपट
आणि गणपती बाप्पांचे पिक्चर. हां, त्यांच्यावरतीच बनलेले चित्रपट.
त्यांच्यावरतीच बेस्ट असे. एक तर मी तो अष्टविनायकचं सचिन सरांचा एक पिक्चर बोललो.
हो, अष्टविनायक. हां. हां.
नवरा माझा नवसाचा
अगदीच.
येस येस, नवरा
गणपतीवरच आहे.
हां.
माझा नवसाचा बेस्ट ऑन गणपती.
आता तुमचा नवा चित्रपट येतोय बंधू, तर त्याविषयी काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
हो,
तो प्रेक्षकांना कधी पाहायला मिळेल? त्यामध्ये कलाकार कोण-कोण आहेत? त्यामधल्या काही आठवणी खास?
सी बंधू माझ्याकडे एक स्पेशल सिनेमा आहे. त्याचं कारण असं की आम्ही 2012ला लिहिलेला सिनेमा, जसं म्हणलं होतं आधी की मी काही सिनेमे लिहून ठेवले होते. सो जेव्हा आम्ही सरला एक कोटी केला, त्यानंतर मला माझ्याच काही 6 सिनेमांपैकी काही 1-2 प्रोजेक्ट माझ्या निर्मात्यांना फार आवडले होते आणि त्यांचं म्हणणं होतं की आपण हा करूया सिनेमा म्हणून. मी ती नाव येता अवकाश सांगेलच तुम्हाला. पण मला असं वाटलं की आता प्रेक्षक ज्या विचाराने पुढे चाललेले आणि जसा सिनेमा त्यांना अपेक्षित आहे तर तो सिनेमा आता त्यांना द्यायला पाहिजे असं मला आतून वाटलं. मी ज्यात कम्फर्ट असतो मला त्यावेळेस मी जो सिनेमा चांगला करू शकतो मी तो पहिले प्राधान्य देतो की त्याच्यावर मी काम करतो.
हं.
<clears throat> सो मी रिक्वेस्ट केली की मला बंधू करावं असं वाटतं, मला आता रिलेशनशिपवरती एखादा स्ट्रॉंग सिनेमा असावा असं मला वाटलं.
हं, हं.
Not for that की तो आला होता एक बाई पण भारी देवा, सो प्लीज तसं गैरसमज करू नका की त्या सिनेमामुळे मी हा सिनेमा घेतला, बिलकुल तसं काही कारण नव्हतं.
हां, हां.
मी 2012ला ही स्क्रिप्ट लिहून ठेवली होती ऑलरेडी आणि ही फिल्म मी करायला घेतली I think November 15 तारखेला काहीतरी मी लिहायला सुरुवात केली.
बरं.
परत नव्याने मी त्या स्क्रीन प्ले चेंजेस केले, डायलॉग्स केले आणि आमचं ठरलं होतं सरलाच्या नंतर करायची फिल्म.
हं, हं.
थोडासा वेळ लागला आम्हाला ते फ्लोअरला येईपर्यंत किंवा काम सुरू व्हायला.
हं, हं, हं.
आता ह्या नोव्हेंबर तर वर्ष होईल मला.
हं, हं.
सो तसं नाही काही की तो चित्रपट आला म्हणून मी हा चित्रपट करतोय. मला असं वाटतं रिलेशनशिपवरती बाउंडिंग राम लखन सिनेमानंतर किंवा काही अजून एक दोन सिनेमांचे अपवाद सोडले तर भावांवरती फार स्पेशली काय बोललं नाही गेलेलं आहे.
अगदी.
सो मग मला असं वाटतं की भावांसाठी एक सिनेमा असावा, कारण पुरुष व्यक्त नाही होत सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरं.
आणि भावाभावांचं प्रेम हे फार निराळं प्रेम आहे, ते बहिणीसारखं नाही, गळ्यात पडून रडण्याचं प्रेम नाही आहे किंवा खांद्यावर हात टाकून तिथं रपाटा मारून प्रेम व्यक्त करायची भावना आहे.
हं, हं, हं.
तिथं भावाला घट्ट मिठी मारण्याची प्रथा आहे, तिथं खांद्यावर उचलून घ्यायची प्रथा आहे, ती शाबाश म्हणायची स्टाईलच वेगळी भावाभावांची. सो ही जी भावना आहे भावाभावांमधली आणि त्यांच्यात जे कॉन्फ्लिक्ट्स तयार होतात, त्यांच्यात प्रेमाचा जो काय उमाळा येतो किंवा जो काय ठेराव येतो दाखवायचा होता मला या सिनेमामध्ये. सो मी त्या फिल्मसाठी मी खरे चेहरे शोधत होतो, तर सर्वप्रथम नाव माझं उपेंद्र लिमये सरांचं आलं समोर, बिहाइंड कॅमेरा. दुसरं नाव होतं जितेंद्र जोशींचं. जितेंद्र जोशींचं मी तुकाराम सिनेमा पाहिला होता. तुकाराम महाराजांवरती जो सिनेमा त्यांनी केला होता आणि त्यातली सिम्प्लिसिटी मला खूप आवडली होती. त्यानंतर कुटुंब बघितला होता. असे 2-3 सिनेमे की जे मला फार इम्पॅक्टफुल वाटले होते. लास्ट माय फेवरेट व्हेंटिलेटर. या 3 सिनेमामधलं उपेंद्र सरांचं, जितेंद्र सरांचं काम इतकं अप्रतिम होतं की मला असं वाटलं की माझं सदाशिव नांगरे जे पात्र आहे त्यासाठी जितेंद्र जोशींसारखा माणूस मला पाहिजे इकडे. आणि ही दोन्ही माणसं अशी आहेत की जे खूप परखड परखड बोलायला आणि शिस्त असणारे लोक आहेत आणि सिनेमावरती अफाट प्रेम असणारे लोक, यांच्यावर मला काम करायचं होतं. मराठीवूडच्या तमाम रसिकांना आणि सबस्क्रायबर्स लोकांना, प्रेक्षकांना, जे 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 हे पॉडकास्ट पाहतात आणि हे एपिसोड पाहतात त्या सर्वांना माझ्याकडनं Ganesh Utsav आच्या खूप साऱ्या शुभेच्छा.